नमस्कार मैत्रिणींनो, तर माझ्या V D R short YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मी आज तुम्हाला दाखवत आहे ह्या टाकलेल्या ब्लाउज पीसपासून खूप अशी सुंदर पर्स तयार करून दाखवत आहे, जे तुम्ही कुठेही वापरू शकता. तर चला
घेतला आहे आपण दहा बाय बाराचा कापड. अस्तर पण ब्लाउज पीस मोठा असल्यामुळे अस्तर पण आपण त्याचाच घेतलेला आहे. फक्त मधामध्ये फोम टाकलेला आहे. मधात दहा बाय बाराचा असंच आपण डबलचा कापड घेतला आणि त्याला केलं फोल्ड आणि मधात टाकलेला आहे फोम सेट. आता काय करायचं आहे, चारही कडेने चांगलं शिलाई मारून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यामुळे काय नाही, आपण ते मधात शिलाई मारतो त्या आपल्या व्यवस्थित बसणार आणि कापड जमा होणार नाही. अशा ब्लाउज पीसपासून शिवलेले हे आपण कुठंही वापरू शकतो. आता संक्रांत येत आहे, वाणाचं सामान म्हणून आपण हळदी कुंकाला जातो, तिथे पण आपण नेऊ शकतो. कुठे बाहेर टिफिन वगैरे न्यायचा असला तरी आपण काहीच फरक पडत नाही, आपण कुठेही ही पर्स नेऊ शकतो. काही भाजी वगैरे काही सांडली तरीही आपण धुवू शकतो, असं काहीच नाही. आणि घरच्या घरी झिरो बजेटमध्ये होणारी ही पर्स नक्की करा. फक्त आपल्याला चेन लागलेली आहे आणि आपण फोम टाकलेला आहे. तुम्हाला जर फोम नसेल टाकायचा तुम्ही अस्तर पण लावू शकता, दुसरं जर एखादं पीस असेल त्याचं पण अस्तर लावू शकता. मी टाकलेला आहे यामध्ये फोम सेट. तुम्हाला जर ही पर्स आवडली असेल तर मला नक्की सांगा. मी आणखी वेगवेगळ्या पर्स, वेगवेगळ्या आयडियाज तुमच्याजवळ शेअर करणार आहे, तर नक्की मला सपोर्ट करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. असेच मी नवीन नवीन आयडियाज घेऊन येणार आहे. आपण काय केलं, ते चारही बाजूने सरळ सरळ शिलाई मारून घेतलेली आहे. आडव्या उभ्या शिलाई छान मारून घ्यायच्या, त्याने डिझाईन पण तयार होते आणि दिसायला पण छान वाटते. व्यवस्थित अशा शिलाई मारून घ्यायच्या. एक इंचाच्या पण मारू शकता, दोन इंचाच्या पण मारू शकता, फक्त एकसारख्या मारायच्या. एक इंच तर एकच इंच ठेवायचं, दोन इंच तर दोन इंच मोठे पण घेऊ शकता तुम्ही, असं काही नाही. जसा वेळ असला तुम्हाला तसा करू शकता. हां, आता आपण काय केलं, दोन्ही पण असे दहा बाय बारा दहा बाय बाराचे इंचाचे दोन्ही पण असे तयार करून घेतले. आता काय करायचं मैत्रिणींनो, हे जास्तीचा फोम वगैरे राहते, धागे वगैरे दिसते, हे कापून टाकायचे. हे कापून टाकल्यामुळे काय मशीनमध्ये पण अडकत नाही आणि आपल्याला शिवायला पण त्रास होणार नाही. पहिलेच व्यवस्थित हे कापून टाकायचे. हे बघा, व्यवस्थित आपण चारी बाजूने शिलाई छान मारून घेतली आहे. एक प्रकारची डिझाईन तयार झालेली आहे. आता काय करायचं, चार इंचाच्या खाली इकडल्या साईडने चार इंच आणि समोरच्या साईडने चार इंच सरळ कापून टाकायचं. त्याच्यामुळे काय होईल, आपला एक खाना तयार होऊन जाईल.
फक्त आपल्याला चैन इकडची लागणार आहे, बाकी काहीच नाही. हे बघा, यावर चैन वरून ठेवायची, त्यामुळे व्यवस्थित लागून जाईल. आणि हळू शिलाई मारायची, त्यामुळे कापड पण व्यवस्थित दाबून जाईल आतमधलं. काय करायचं, जो चार इंचाचा आपण कापलेला आहे त्याच्यावरून चेन ठेवायची आणि खालून कापड ठेवायचा आणि हे पण जोडून घ्यायचं व्यवस्थित. यामध्ये पण वरून शिलाई मारून घ्यायची. आता काय करायचं, जे आपल्या इथं पिशव्या पडलेल्या राहते कापडी पिशव्या, त्याचाच मी अस्तर घेतलेला आहे, त्या आपल्या इथं पडूनच राहतात, त्याचाच मी हे करणार आहे. चारही बाजूने व्यवस्थित शिलाई मारून घेतली आणि जो उरलेला आहे कापड तो कापून टाकला. चारही बाजूने व्यवस्थित मारून घ्यायची चार पण शिलाई. हे बघा, हा आपला एक खाना तयार झाला छान व्यवस्थित. आता काय करायचं, आता एक दुसरी चेन घ्यायची. हे बघा, आता आपल्याला दुसरा भाग जोडायचा आहे, मोठ्या खाण्याचा भाग जोडायचा आहे, तर आपण दुसरी चेन घेऊन ती पण तशीच लावायची, जशी ही लावली तशीच ती पण लावायची. ही पण कापडाच्या वरूनच ठेवायची आणि वरून शिलाई मारायची, एक्स्ट्रा कापून टाकायची. याच्या पण वरून तशी शिलाई मारायची. हे बघा, आता काय करायचं, आता ही चेन वरून ठेवायची व्यवस्थित अशी, दुसरा भाग कापडाच्या खाली ठेवायचा आणि व्यवस्थित लावून घ्यायची. याच्यात वरून शिलाई मारून घ्यायची.
याचा पण एक्स्ट्रा भाग कापून टाकायचे, धागे वगैरे फोम वगैरे जास्तीचा कापून टाकायचे. आता आपण करणार आहोत बेल्ट तयार. हे बघा, बेल्टचे छोटे छोटे तुकडे जोडले आणि बेल्ट तयार करताय. बेल्टचे दोन्ही कडे आतमध्ये दाबून द्यायचे धागे, धाग्याचा जो भाग असते आतमध्ये दाबायचा आणि व्यवस्थित बेल्ट तयार करायचा. त्याच्यामुळे काय होईल, बेल्ट फिनिशिंगमध्ये दिसेल. छान असा बेल्ट तयार करून घ्यायचा. ही पर्स आपल्याला गळ्यात पण लटकून जाते, हातात धरायची पण गरज पडत नाही मोठा बेल्ट असला की. हा घेतला आहे मी फोर्टी नाईन इंचाचा, एक इंच दबते आपला फोर्टी सेवन फोर्टी एट येऊन जाते, अठ्ठेचाळीस इंच येऊन जाते. आता काय केलं, हे दोन्ही बेल्ट इथे लॉक करून घेतले, दोन्ही बाजूने लॉक करून घेतले व्यवस्थित, दोन्ही साईडने. तर चारही बाजूने लॉक करून घ्यायचे व्यवस्थित, चारही बाजूने शिलाई मारून घ्यायच्या. आता तिन्ही बाजूने शिलाई मारून घेतली. एक लॉक तर आपण चैनच असते ना, तर तिन्ही साईडने व्यवस्थित शिलाई मारून घेतली. आता काय करायचं, दोन बाय दोनचा डबा आखायचा खालून व्यवस्थित. तुम्ही मोठा पण घेऊ शकता, लहान पण घेऊ शकता, असं याच्यात काहीच नसते, आपले आपल्या मनाने घ्यायचं. छोटा डबा पाहिजे असेल तर छोटा घ्यायचा, मोठा पाहिजे असेल तर मोठा घ्यायचा. मी इथे दोन बाय दोनचा घेतलेला आहे. आणि ते कट करून घ्यायचं. आता काय करायचं, हे कोपरे व्यवस्थित लॉक करून घ्यायचे. हे बघा, असं पकडायचं व्यवस्थित, ते कोणी बरोबर एकावर एक आले पाहिजे आणि व्यवस्थित लॉक करून घ्यायचं.
दोन्ही बाजूने व्यवस्थित लॉक करायचं. मग काय करायचं, जे आपल्या पिशवीने कापड दिला आहे ना ते बाजूने कापड घ्यायचा आणि त्याची गोटपट्टी लावायची. त्या कापड पिशवीचे धागे निघत नाही, त्याच्यात गोटपट्टी तयार करू आणि व्यवस्थित एक्स्ट्रा काही लावायची गरज नाही. तुम्हाला कापड व्यवस्थित व्यवस्थित तयार होऊन जाते. तुम्हाला जर आवडली आणखी नवीन idea देणार आहे, नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे मग छान गोटपट्टी लावून घ्यायची, गोटपट्टी लावून घ्यायची. पण काय धागे निघत ना आपल्या याचे ब्लाउज पीसचे ते निघणार नाही आता. अशाच नवीन idea पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, रेडी पर्स. आपण आता लावून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, छान करून घ्यायचे. किती सुंदर पर्स तयार झाली घरच्या घरीच. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असे छान छान तुम्हाला आयडियाज मिळणार आहे. तर चला, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पण छान झालेलं आहे, हा पण छान झालेला आहे. आपल्या टिफिन पण जाऊ शकते कुठं गेलं तर, आणि काही पण आपण जाऊ शकतो. याचा पीस पण छान झालेला आहे. तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. बाय.